आमदार बच्चू कडू आता महायुतीचं टेन्शन वाढवणार आहेत. भाजपच्या उमेदवाराविरोधात ते उमेदवार देणार आहेत. खासदार नवनीत राणांच्या उमेदवारीला बच्चू कडू यांनी विरोध दर्शवलेला आहे. येत्या 6 तारखेला बच्चू कडू यांचा उमेदवार उमेदवारी अर्ज भरणार आहे. भाजपचा एक मोठा नेता प्रहारमध्ये येणार असल्याची माहिती बच्चू कडूंनी दिली आहे. अमरावतीमधून बच्चू कडू महायुतीचं टेन्शन वाढवणार असं दिसतंय, कारण भाजपच्या उमेदवाराविरोधात प्रहारकडून उमेदवार दिला जाणार आहे.
चर्चेचे ना तुम्ही तर काय राज्यात चर्चा त्याच्यामुळे इंटरव्ह्यू घेऊन टाकू.
नवनीत राणा या तिथून निवडणूक लढणार असं बोललं जातंय आणि त्यांच्या उमेदवारीला बच्चू कडूंनी विरोध दर्शवलेला आहे.
कुठे इथे घेऊया की सावलीत घेऊया?
6 तारखेला प्रहारकडून उमेदवारी अर्ज भरणार असं बच्चू कडूंनी सांगितलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून बच्चू कडू आणि भाजप यांच्यातला दुरावा वाढतच चाललेला आहे. भाजप छोट्या पक्षांना विचारात घेत नसल्याचा आरोप बच्चू कडूंकडून अनेकदा करण्यात आलेला आहे. अनेकदा ही नाराजी त्यांनी उघडपणे बोलून दाखवलेली आहे आणि आता त्यांनी भाजपच्या उमेदवाराला विरोध करत स्वतः उमेदवार देणार असल्याचं घोषित केलेलं आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याकडून. अनिरुद्ध, बच्चू कडू आता अमरावतीमध्ये उमेदवार देणार आहेत, काय नेमकी त्यांची स्ट्रॅटेजी आहे?
नक्कीच आता जर पाहिलं तर अमरावतीमध्ये बच्चू कडू यांनी जो आहे तो आपला उमेदवार जो आहे तो येत्या 6 तारखेला उमेदवारी अर्ज भरणार असल्याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता त्यांचा उमेदवार नेमका कोण असणार आहे हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण नवनीत राणा यांच्या उमेदवारीला बच्चू कडू यांनी सुरुवातीपासूनच जो आहे तो विरोध केला होता आणि रवी राणांनी जेव्हा त्यांच्यावर टीका केली होती की सर्वच्या सर्व विरोधकांना मी स्टेजवर बसवेन आणि नवनीत राणांचा प्रचार करायला लावीन, ही टीका त्यांच्या खूप जास्त जिव्हारी लागली होती. तेव्हापासून बच्चू कडूंनी नवनीत राणा यांच्या विरोधात उमेदवार देण्याची हालचाली सुरू केल्या होत्या आणि अखेर आता त्यांनी उमेदवार देण्याचं जे आहे ते घोषित केलं आहे. त्यामुळे आता पुढे नेमका उमेदवार कोण राहतं किंवा त्यांचा उमेदवार भाजपमधलाच राहतो का हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे.
नक्की. नक्की. धन्यवाद अनिरुद्ध, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.